National champion.
सध्या यामध्ये कार्यरत आहे. तर चंदूकाका सराफांबद्दल एवढंच सांगेन की चंदूकाका सराफांमध्ये फक्त दागिनेच विकले जात नाहीत, तर तिथे नाती सुद्धा जोडण्याचं काम.
आपल्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विक्रमजीत सेन आज इथं आलेले आहेत, त्यामुळं हा एक खूप आनंदाचा दिवस आहे. आणि संघटन म्हणजे काय हे फक्त भारतीय पत्रकार संघच. मला वाटतं गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे जसे महाराष्ट्रात ही संघटना आली तसं मी त्यांच्यासोबत आहे. अगोदरच्या काही संघटना अशा होत्या की फक्त प्रिंट मीडियाचे पत्र.
इतर जे तीन स्तंभ आहेत, इतर जे तीन स्तंभ आहेत, या तीन स्तंभाविषयी सुद्धा सर्वसामान्यांमध्ये जनजागृती झालेली दिसत नाही. जर ती झाली असती तर नक्कीच ह्या चौथ्या स्तंभाला खरं तर न्याय मिळाला असता. आज लोकशाहीचा पहिला स्तंभ म्हणजे ते विधिमंडळ आहे मित्रांनो, लोकसभेचं विधिमंडळ आहे. दुसरा आहे ती न्यायपालिका आहे, तिसरा आहे प्रशासन आहे आणि चौथा म्हणजे हे पत्रकारितेचं माध्यम आहे. इतर स्तंभांच्या तुलनेत पत्रकारितेचं माध्यम किंवा चौथा हा स्तंभ इतर तीन स्तंभांपेक्षा खूपच कमकुवत आहे मित्रांनो. आज प्रत्येक गोष्टीला शासन स्तरावर कलावंतांना मानधन दिलं जातं, परंतु पत्रकारांकडं कुठल्याही पद्धतीचं लक्ष दिलं जात नाही, त्यांना कुठल्याही सुविधा शासन स्तरावर मिळत नाही. त्याचं कारणच असं आहे की आपला पत्रकार मित्र हा मानसिक काम करतो, हा जगासाठी काम करतो, हा समाजासाठी काम करतो आणि खऱ्या अर्थानं तर तो समाजमानाचा एक प्रकारे आरसाच असतो. पण हा आरसाच आतून फार अशक्त होत चालला आहे. आज प्रत्येक ह्याच्यात तो अग्रगण्य असणारा घटक हा आतून पोकळ होत चालला मित्रांनो. आणि हीच उणीव लक्षात घेऊन पत्रकारांचा आर्थिक विकास व्हावा, त्यांना इतरही शासनाच्या सुविधा मिळाव्यात, याकरिताच खरं तर भारतीय पत्रकार संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक पदाधिकारी ही पावलं नेहमीच उचलत असतो मित्रांनो.
धर्मों में विश्वास रखता हूँ, इसलिए हो सकता है कि मेरी बातचीत में एक तरन्नुम नायरा है. भारतीय पत्रकार संघ आए के पिछले 12 साल से देश भर में।
मनपूर्वक धन्यवाद राष्ट्रीय अध्यक्षांचा.
पत्रकार संघ है. मेरे पूर्व में मेरे दो पत्रकार साथियों ने जो बात कही।
की आपण कार्याध्यक्ष जयदीप चेबकर यांचा सन्मान करायचा. आपल्याला लागलेलं आदर्श व्यक्तिमत्व प्रबोध.